एवढा लबाड मुख्यमंत्री कसा काय या, का या महाराष्ट्रामध्ये प्राप्त झाला काय आमचा खूप देण्यासाठी आहे शेतकऱ्याला आग्रह देण्यासाठी आहे हे या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना सांगितलं पाहिजे शेतकऱ्यांच्या पाठीमाग्या कशासाठी उभा आहात हे आम्हाला प्रश्न या मुख्यमंत्र्यांना या वर्षी विचारायचा आहे यावर्षी मे मध्येच पाऊस सुरुवात झाली मे मध्ये शेतीची पूर्ण नुकसान झाली इतकी नुकसान झाली की त्या राणामध्ये आम्हाला अक्षरशः येत होत मे महिन्यामध्ये ज्या वेळेला आम्हाला नाग राहायचं असतं पाळी घालायची असती त्या शेतीची मशागत करायची असती त्याच वेळेला निसर्ग नाणे आमच्यावर हल्ला केला आणि त्या हल्ल्याला आम्ही कसं तरी सामोरं गेलो ट्रॅक्टर लावली जेशिप्या लावल्या शेत दुरुस्त केलं आमच्या घरामध्ये होतच थोडं नानं ते हिरकल त्याचं बी खरेदी केलं खत खत घेतलं पेरणी केली फवारलं लेकराला औषध नाही दिलं पण आम्ही पिकाला औषध दिलं सर एवढं आम्ही त्याच्यावर प्रेम केलं आणि अगदी ते त्याला त्याला तेनिष यायचं त्याला आम्हाला पीक प्राप्त व्हायचं आमचं कुटुंब अगदी आनंदामध्ये होतं या वर्षीची दिवाळी आम्ही निश्चित असणारे चांगल्या प्रकारे आम्ही आनंदित या वर्षीची दिवाळी हे करून आमच्या मुलाला चांगलं शिक्षण देतो अशी आमची अपेक्षा होती पण झालं रमत अशी पीक काढायला याच्या टायमाला एवढाने कोप केला एवढा कोप केला की अक्षरशः वाहून गेलं जाग्यावर तेच पीक सोडलं जसं पीक सळलं तशी आमची मानसिकता सुद्धा सळली मध्यंतरी आम्ही बातम्यावर खुश होतो आमच्या मोबाईलवर बातम्या खट्या सरकार सांगत होतं की आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी या आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी या पण शेतकऱ्याच्या शेतकऱ्याला आधार देण्यासाठी आहे हे या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांना सांगितलं पाहिजे शेतकऱ्याच्या पाठीमाग्या कशासाठी उभा आहात हे आम्हाला प्रश्न या मुख्यमंत्र्यांना यावर्षी विचारायचा आहे दिवाळी बोर होईल असं आम्हाला सांगितलं होतं त्या त्याशेवर आमच्या डोळ्यातलं पाणी आम्ही पुसलं की सरकार निश्चित आमच्या पाठीमागा उभा आहे का आमची दिवाळी बोर होणार आहे का आज तागायत एकाही शेतकऱ्याला अतिवृष्टीसाठी नुसख्यासाठी एकही रुपया आम्हाला प्राप्त झालेला नाही दुसरी गोष्ट या ठिकाणी महत्त्वाचं सांगतो एवढा लबाड मुख्यमंत्री कसा काय या महाराष्ट्रामध्ये प्राप्त झाला काय आमचा गुरुयला असेल काय आमचं चुकत असेल का आम्ही एकदा पाप करत असतो तेच आम्हाला कळत नाही किती लबाड बोलवू छान क्षणाला लाबाड मारो क्षणाला लबाड बोलवत आता त्याची सीमा झालेली आहे सर याच्यामधून काहीतरी मार्ग काढताना अशी अपेक्षा आहे म्हणून आम्ही जवळजवळ बत्तीस किलोमीटर ठेवणे चढत आलेलो आहे धन्यवाद